राज्यस्तरीय शालेय तायक्वांडो स्पर्धेत शेंदुर्णी येथील खेळाडूंनी पटकावले तीन पदक. शेंदुर्णी, तालुका जामनेर, संभाजीनगर येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय शालेय तायक्वांडो स्पर्धेत शेंदुर्णी येथील श्री छत्रपती स्पोर्ट्स क्लबचे खेळाडू 14 वर्ष वयोगटात सर्वम संजय राजपूत, निर्मल इंटरनॅशनल स्कूल पाचोरा, 38 ते 41 किलो गट व आर्यन शांताराम वानखेडे, आ ग गरुड स्कूल शेंदुर्णी, 26 ते 29 किलो गट यांनी सिल्वर मेडल पटकाविले. तर कामिनी विश्वनाथ नाथ, आ ग र गरुड स्कूल शेंदुर्णी, 22 ते 24 किलो गट हिने ब्रॉन्झ मेडल मिळवून शेंदुर्णीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला. सर्व यशस्वी खेळाडूंना मुख्य प्रशिक्षक श्रीकृष्ण चौधरी, मुरारी चौधरी व महिला प्रशिक्षक लोचना चौधरी यांनी प्रशिक्षण दिले. त्यांचे जळगाव जिल्हा तायक्वांडो स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष गोपाल झोनवाल, सचिव राजेंद्र जंजाळे, उपाध्यक्ष हरिभाऊ राऊत, सहसचिव श्रीकृष्ण चौधरी, स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, शेंदुर्णी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजय दादा गरुड, संचालिका सौ मुक्ता चौधरी यांनी अभिनंदन केले आहे. CT India न्यूजसाठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण चौधरी सर.